आजचा दिवस हा केवळ एस्पॅलियर स्कूलसाठी नाही, केवळ नाशिकसाठी नाही, तर संपूर्ण भारतासाठी एका नवीन पर्वाची सुरुवात ठरू शकतो. हे का आणि कसं हे मी स्पष्ट करेन, पण त्याआधी मी संपूर्ण देशाकडे एक आज ह्या दिवशी बघतोय, म्हणून तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की या नवीन पर्वाची सुरुवात आपण एका घोषणेने करूया. साधी घोषणा, जय हिंद, जय हिंद. आदरणीय दादासाहेब, सचिन, प्रवीणजी, बाकी सर्व मान्यवर, वास्तविक मुंबई आणि नाशिकमध्ये फारसं काय अंतर नाही आहे, तरी पण मागच्या आठ वर्षामध्ये ही नाशिकला माझी तिसरी भेट. मी किती प्रयत्न करतो पण वेळ मिळत नाही ना. सचिनचा कायम आग्रह असतो, प्राजक्ताचा आग्रह असतो. तीन वर्षापूर्वी मी विलासराव शिंदे, सह्याद्रीचे चेअरमन, ह्यांच्या आग्रहाने सह्याद्री फार्म्स बघायला आलो होतो. त्याच वेळेला एस्पॅलियर स्कूलला ह्याच वास्तूला भेट दिली होती. आणि ग्रामीण नाशिकमध्ये, शहरी नाशिकमध्ये क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता किती आहे ह्याची मला दोन दिवसामध्ये उदाहरणं बघायला मिळाली. सचिन म्हणजे क्रिएटिव्हिटी, सचिन म्हणजे डेडिकेशन, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सचिन म्हणजे विजन. आणि आपल्याकडे डेडिकेशन असलेले लोक खूप आहेत, क्रिएटिव्ह असलेले लोक खूप आहेत, विजन असलेले लोक कमी आहेत. आणि म्हणून मला सचिनबद्दल खूपच त्याचं कौतुक वाटतं. आणि मी त्याच्याबद्दल जरी नाशिकला येणं मला जमत नसेल तर मी त्याच्याबद्दल बऱ्याच ठिकाणी जगभर बोलत असतो. आणि आज मला ही संधी मिळाली. पण सचिन बरोबर आपण सर्वांनी प्राजक्ताचंही तेवढंच कौतुक केलं पाहिजे, कारण हे दोघं म्हणजे कसे एकमेकांच्या जवळ आहेत ते मी जेव्हा जेव्हा त्याच्यावर इंटरॅक्शन केलेलं आहे ते बघितलं. आणि सचिनने जेव्हा मला सांगितलं की का आज दादासाहेब देखील इथे येणार आहेत, तर मी त्यांना आज पहिल्यांदाच भेटलो आज संध्याकाळी. माझा भारतीय राजकारणाशी, महाराष्ट्राच्या राजकारणाशी फारसा संबंध नाही, तर माझी काही त्यांची पूर्वी भेट झालेली नव्हती. तर मी काही मित्रांना विचारलं की म्हटलं मी सचिन जोशींच्या कार्यक्रमात जातोय, तिथे आदरणीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे येणार आहेत, तर त्यांची जी जी विचारधारा आहे आणि त्यांचा जो पक्ष आहे शिवसेना, ह्यांचे प्रखर टीकाकार असलेल्या लोकांनी सांगितले की दादासाहेब येणार असेल तुम्ही नक्की जा, कारण ते एक व्हिजनरी आणि तळमळीचे लीडर आहेत. हे तुमच्या कार्यकर्त्यांनी नव्हे, तुमच्या विरोधकांनी सांगितलं. सचिनचं कौतुक मी करतो, आजही मला कौतुक करण्यात आनंद आहे, पण मी सचिन फक्त कौतुक करण्यासाठी आलेलो नाही आहे. तुझं कौतुक दादासाहेब करतील, प्रवीणजी करतील, बाकी सर्व करतील. माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल काय भावना तुला माहिती आहे, पण मला पुन्हा येऊन इथे कौतुक रि रिपीट करण्यामध्ये फारसा इंटरेस्ट नाही आहे. तर आजचा दिवस एका नवीन पर्वाची सुरुवात कशी हो कर, कशी होईल आणि दादासाहेबांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन कसं लाभेल यासंबंधी मला काही विचार मांडायचे आहेत. सर्वात पहिला विचार मला तुम्हाला असा द्यायचा आहे की मगाशी जी ह्या बसची ओळख करण्यात आली त्यावेळेला एक शब्दप्रयोग वापरला या विद्यार्थ्यांनी आणि इव्हन सचिननी आणि ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, की ह्या बसमुळे तळागाळातल्या विद्यार्थ्यांना, मुलांना खूप मदत होईल. मी बस बघितली, पण आधी मी माहिती थोडी गोळा केली होती. हा हे एक अंग आहे की ही बस जशी फिरेल आणि जी उपेक्षित वर्गातली जी मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना जगातले जे सगळ्यात अत्याधुनिक अत्याधुनिक असं जे तत्वज्ञान आहे ए आय, त्याची एक ओळख होईल. हे सगळं खरं आहे. पण ज्यावेळेला आपण संपूर्ण देशाच्या प्रगतीकडे बघत असतो, देशाच्या भविष्याकडे बघत असतो, त्यावेळेला आपण तीन बिंदू लक्षात ठेवले पाहिजेत की आपण आपल्या युवा पिढीचा, आपल्या विद्यार्थ्यांचा जो विकास आहे, जे त्यांचं भवितव्य आहे, ते तळात, गाळात आणि आभाळात अशा तीन बिंदूंना एकत्र करून आपण केलं पाहिजे. जर का आपण केवळ आभाळाकडे बघितलं आणि तळागाळाकडे लक्ष दिलं नाही तर समाजातल्या एका छोट्याच घटकाचा घटकाची तरक्की होईल. आणि जर आपण तळागाळाकडे बघितलं पण आभाळाकडे बघितलं नाही तर आपली प्रगती खूपच संकुचित राहील.
तर जर का आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये देशाला, समाजाला, विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं असेल तर तळात, गाळात आणि आभाळात ह्या तिन्ही बिंदूंना जोडणारं अशी आपली स्ट्रॅटेजी पाहिजे, अशी आपली पॉलिसी पाहिजे. आणि ही बस ह्या तीन बिंदूंना जोडणाऱ्या स्ट्रॅटेजीची प-, प्रतीक आहे. आणि म्हणून ही बस अनोखी आहे. ही केवळ तळागाळातल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या फायद्यासाठी केलेली आहे, ही खूप चांगलीच आहे, पण ह्या तळागाळातल्या लोकांना ते आभाळाचं देखील दर्शन दाखवेल आणि तळागाळातल्या लोकांना आभाळाशी ती जोडेल, ही हे याचं महत्व आहे. आता एक आपल्या समाजामध्ये कमतरता आहे आणि ह्याबद्दल आपण विचार केला पाहिजे, कारण इथे खूप महत्त्वाचे असे नागरिक आहेत, प्रवीण दर्डीजी आहेत की त्यांच्या माध्यमातून ते खूप मोठ्या समाजाला मेसेज देऊ शकतात. बाकी देखील सरकारी अधिकारी आहेत, ते त्यांच्या परीने मेसेज देऊ शकतात. आपल्यामध्ये कमतरता आणि ती अशी, इथे विलास शिंदे आहेत, सह्याद्री फार्म्स, सह्याद्री फार्म्स एक अतिशय एक आउटस्टँडिंग, एक अतिशय एक दैदिप्यमान अशी एक कल्पना आहे. पण हे जे यश आहे सह्याद्री फार्मचं, हे नाशिक आणि परिसरापुरतं आहे. भारतामध्ये शंभर सह्याद्री फार्म्स का होऊ शकत नाही, हा माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. तुम्ही हिवरे बाजारला जा, पोपटराव पवारांचं काम तुम्ही बघितलं असेल. पोपटराव पवारांनी जसं पाण्याच्या कन्झर्वेशनवरती काम केलेलं आहे, हिवरे बाजारला तुम्ही जर का वरती विमानाने जर का गेलात प्रायव्हेट विमानाने, तर तोच एक पट्टा आहे तो हिरवा दिसतो, बाकीचा सगळा हिरवा पिवळा होतो. तर पण हे फक्त हिवरे बाजार पुरतं का मर्यादित? म्हणजे असे खूप कमी स्पॉट्स आहेत, एकच आहे असं नाही, पण कमी स्पॉट्स आहेत. तुम्ही अण्णा हजारेंनी जे काम केलं ते पण एका पट्ट्यापुरतं मर्यादित राहिलं. तर आपण जेव्हा जेव्हा चांगलं काम करतो, भारतामध्ये डेडिकेटेड विजनरी असे लोक आहेत, परंतु आपली देश किंवा एक समाज म्हणून एक मर्यादा आहे की जी बरीचशी जी चांगलं काम, चांगली जी कामं आहेत ती एका पट्ट्यापुरती मर्यादित राहतात. अशी कामं संपूर्ण देशभर किंवा कमीत कमी संपूर्ण महाराष्ट्रभर तरी कशी पसरली पाहिजेत हे बघितलं पाहिजे. तर आपण सचिनला ज्या वेळेला शुभेच्छा देऊ या बसमध्ये, त्याच वेळेला मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला असा असा एक आवाहन करू इच्छितो. आणि जे मीडियाचे लोक आहेत, जे एक प्रवीणजींसारखे जे इतर माध्यमातले लोक आहेत, त्यांच्यातर्फे मला वाटतं आपण महाराष्ट्राला हे अभि कारण ही जी गरज आहे ए आयचं शिक्षण, आणि ए आयबद्दल मी दोन मिनिटात बोलीन, पण ए आयचं शिक्षण सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे.
चांगल्या शाळेतल्या, श्रीमंत शाळेतल्या मुलांना ते आपोआप मिळेल, इतरांना मिळणार नाही. म्हणून आज अशी जी बस आहे अशा वीस पंचवीस बसेस तरी महाराष्ट्रामध्ये येण्याची गरज आहे आणि हे महाराष्ट्र पुढचं आव्हान आहे. आणि जसं सचिनचं उदाहरण आहे, या वीस पंचवीस बसेस सरकारच्या खर्चाने येण्याची बिलकुल गरज नाही. मी दादासाहेबांकडे बघितलं असेल तरी त्यांना मी त्यांच्या तिजोरीवरती बिलकुल हात मारून सांगत नाहीये की तुम्ही ह्या अशा बसेस पुरवा, पण ह्यातून उत्तेजन घेऊन, प्रोत्साहन घेऊन महाराष्ट्रामध्ये खूप लोक आहेत की ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत. बसला काय पन्नास लाखमध्ये जास्त पैसे लागत नाही आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यातून लोकांनी पुढे येऊन अशा बसेस निर्माण केल्या तर त्यातून भविष्य बनेल, भवितव्य बनेल आणि ह्यातून एवढा प्रमाणात मल्टिप्लायर इम्पॅक्ट होईल की ते आपल्याला अजून पाच दहा वर्षांनी कळेल. तर सचिनचं उदाहरण घेऊन मी तुम्हाला ज्या ज्या मार्गाने हा संदेश पसरवता येईल तो पसरवा की अशा महाराष्ट्रावर आपल्याला अनेक बसेस पाहिजे आहेत आणि आपल्याला अनेक शेकडो मुलांचं भवितव्य घडवायचं आहे. दुसरा विचार की जो आज मी तुमच्याकडे मांडतोय, पण आज खास दादासाहेबांपुढे मला त्यांच्यापुढे मांडायचं आहे. आता या बसचा चांग चांगलेपणा आपण बघितला, आता मी ह्यातला विकनेस सांगतो आणि तो बस पुरता मर्यादित नाही आहे, तो आपल्या देशाचा विकनेस आहे. ह्यातली जी सगळी ॲप्स आहेत, चॅट जीपीटी म्हणा, अजून बाकीची सगळी ॲप्स मी बघितली नाहीत, पण समजा क्लॉड म्हणा किंवा इतर कोणी ॲप म्हणा, ही सगळी ॲप अमेरिकेत किंवा फ्रान्समध्ये किंवा इतर देशात झालेली आहेत. भारतामध्ये अजून आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये फ्रॉन्टियर मॉडेल निर्माण करण्याची क्षमता का नाही? ज्या ज्या वेळेला माझी भारतीय नेत्यांशी, शास्त्रज्ञांशी, अधिकाऱ्यांशी चर्चा होते आणि ते म्हणतात की आपण ए आयमध्ये खूप मोठं काम करतो, पण आपण ए आयमध्ये खूप मोठं काम करतो म्हणजे अमेरिकेत किंवा चीनमध्ये झालेली मॉडेल्स त्याचा आपण इथे उपयोग करतो, ॲप्लिकेशन करतो. आणि ह्याचं कारण असं की आपल्या संपूर्ण शिक्षण पद्धतीमध्ये म्हणजे हायस्कूलपासून, त्याच्या खालच्या छोट्या विद्यार्थ्यांबद्दल बोलत नाही, हायस्कूलपासून ते हायर एज्युकेशनपर्यंत रिसर्च ओरिएंटेशन नाही आहे. आपल्याला रिसर्च म्हणजे फक्त गुगलवरून कॉपी पेस्ट करायचं म्हणजे रिसर्च वाटतं. आजकाल आता ते चॅट जीपीटीवरून कॉपी पेस्ट करायला लागतील. रिसर्च म्हणजे मूलभूत संशोधन. सुरुवातीला आपण बाहेर केलेल्या संशोधनाचा पासून रेप्लिकेशन करू शकतो, पण हळूहळू आपण मूलभूत संशोधन कसं करता येईल हे आपण बघितलं पाहिजे. आशिष शेलार जे टेक्नॉलॉजीचे मिनिस्टर आहेत त्यांनी परवा अनाऊन्स केले की त्यांची महाराष्ट्रामध्ये ए आय विद्यापीठ स्थापित करण्याची इच्छा आहे. पण या ए आय विद्यापीठात जाणारे जे विद्यार्थी असतील ते शाळेमधूनच जातील ना.
कारण ते विद्यार्थी जाणार कुठून? तर म्हणून शाळांमध्ये खास करून आठवी नववी दहावीच्या वर्गांमध्ये एक रिसर्च ओरिएंटेशन येण्यासाठी काय केलं पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माझी दादासाहेबांना आणि सचिनला विनंती आहे की सचिनला शाळा निर्माण करण्याचा, शाळा वृद्धिंगत करण्याचा खूप अनुभव आहे, शिक्षण क्षेत्रात त्याचे संबंध आहे, एस्पेलियर तो चालवतो, त्याची चांगली टीम आहे. पण आता सचिननी थोडंफार महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये आठवी नववी दहावीच्या वर्गांमध्ये रिसर्च ओरिएंटेशन येण्यासाठी, ओरिजिनल रिसर्च ओरिएंटेशन येण्यासाठी, अगदी सगळ्याच विषयात नाही तरी सुरुवातीला ए आयमधलं रिसर्च ओरिएंटेशन येण्यासाठी सचिननी एक अभ्यासगट स्थापन करावा आणि त्याला महाराष्ट्र शासनाने मान्यता द्यावी आणि त्याला जो काही गरज लागेल, जो काही पाठिंबा आहे तो द्यावा. जर का शासनाची मान्यता असेल तर मग सचिनला टी सी एस म्हणा किंवा इतर शास्त्रज्ञ म्हणा, ह्या सगळ्यांची भेटून त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणं सोपं होईल. शासनाची मान्यता नसेल आणि त्यांनी केवळ एस्पेलियर स्कूलचा अभ्यासगट केला तर ह्या सगळ्या मोठ्या शास्त्रज्ञांची आणि मोठ्या संस्थांची सहकार्य घेणं कठीण होईल. पण हे सगळं करणं अतिशय गरज आहे. म्हणून माझी दादासाहेबांना कळकळीची विनंती आहे की आपण महाराष्ट्राच्या शिक्षणाचा संपूर्ण मोहरा, संपूर्ण भविष्य बदलण्यासाठी की जे मागच्या पंच्याहत्तर वर्षात कधी झालेलं नाहीये, की पहिल्यांदाच महाराष्ट्राचं ओरिएंट शिक्षणाचं ओरिएंटेशन रिसर्चच्या दृष्टीने करण्यासाठी एक पाया तुम्ही भरावा. राजकारणात बदल होत असतात, किती दिवस तुम्ही, किती महिने, किती वर्ष शिक्षण मंत्री असाल काही सांगता येत नाही. आज प्रामाणिकपणे बोलतो कारण माहिती आहे का तुम्ही शेतकरी मंत्री म्हणून खूप चांगलं काम केलं आहे, उद्या मुख्यमंत्री व्हाल, म्हणजे उगाच पत्ता काटत नाही आहे मोठा जाणार करून, पण काय म्हणे देशात, पण आत्ता तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुम्ही ज्या काही समस्या आहेत ते सॉल्व्ह करतायत, पण राष्ट्राला आणि शिक्षणाला एक नवीन दिशा देण्यासाठी, एक पाया भरण्यासाठी, पहिलं पाऊल उचलण्यासाठी लवकरात लवकर की हायस्कूलमध्ये संशोधन ओरिएंटेशन कसं आणता येईल ह्या दृष्टीने अभ्यासगट स्थापन करावा आणि त्या दृष्टीने सचिनने लवकरात लवकर काम करून महाराष्ट्रभर हे कसं काय पसरवता येईल ही मी एक विनंती करतो. ह्याला एक ऐतिहासिक मला दाखला द्यायचा आहे. जगाचा इतिहास मागच्या पंधराशे वर्षात सांगतो की जो देश मूलभूत संशोधनात पुढे असतो तोच देश जगावरती राज्य करतो.
इसवी सन आठशे ते बाराशे ह्या काळामध्ये बगदाद मधला अब्बासी एम्पायर, इस्लामिक एम्पायर हे जगावरती राज्य करत होतं. ह्याचं कारण जगातलं सगळं मूलभूत संशोधन त्या काळात तिथे होत होतं, अब्बासी बगदादमध्ये. नंतर युरोपचा उगम झाला, फ्लॉरेन्सचं महत्त्व वाढलं, इटालीचं महत्त्व वाढलं, कारण जे संशोधन झालं ते युरोपमध्ये रेनेसान्स झालं आणि सगळं संशोधन तिथे व्हायला लागलं. नंतर इंग्लंडचा उदय झाला आणि इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन झाली. नंतर अमेरिकेचं वर्चस्व वाढलं, कारण संशोधनाचं मुख्य केंद्र अमेरिकेत झालं. आपण ज्यावेळेला आपल्या प्लस पॉईंट्सबद्दल बोलतो त्यावेळेला पंचवीसशे वर्षापूर्वी आपल्याकडे तक्षशिला होती, आर्यभट्ट होते वगैरे वगैरे बोलत असतो. मागच्या पंचवीसशे वर्षापूर्वी काय झालं त्याचा आपल्याला नक्कीच अभिमान असला पाहिजे, पण पुढच्या पंचवीसशे वर्षाचा भारत आपल्याला बनवायचा आहे ह्याचं ध्यान असलं पाहिजे. आणि ह्या पुढच्या पंचवीसशे वर्षाचा भारत जर का आपल्याला बनवायचा असेल तर आपल्याला मूलभूत संशोधनाकडे बघितलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने पहिली स्टेप ह्या महाराष्ट्रात, ह्या नाशिकमध्ये, ह्या सचिनच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आपण सुरुवात केली पाहिजे. आणि दादासाहेब आपण त्यांना मार्गदर्शन द्या, सपोर्ट द्या, ही आपल्याला विनंती करतो. शेवटचा मुद्दा, आणि मी रजा घेतो कारण आपल्याला प्रवीणजींचा ऐकायचं आहे, दादासाहेबांचा ऐकायचं आहे, मला जास्त वेळ प्रवीणनी सचिननी पंधरा मिनिटाचा वेळ दिला, ऑलरेडी मी क्रॉस केला वाटते, पण दोन मिनिटं दे फक्त. की आपण विद्यार्थ्यांकडे बघतो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी बनणार कसे, तर शिक्षक, शिक्षकांचा दर्जा आणि त्यांचे क्वालिटी हे जे आहे, त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचं जे ओरिएंटेशन आहे, ते त्यांची विजन आहे, ते बघण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले पाहिजे. आणि त्यासाठी बरेच काही करता येईल. मागे मला एका शाळेत बोलवलं होतं, तिथे साधारण तीनशे चारशे शिक्षक होते आणि ह्या चारशे शिक्षकांना मी विचारलं की मागच्या वीस वर्षातल्या पंचवीस वर्षातल्या प्रमुख घटना कोणत्या, आणि तिथले बरेचसे मुख्याध्यापक उभे राहिले आणि कोणी म्हणे की मागच्या पंचवीस वर्षातली महत्त्वाची घटना म्हणजे नाईन इलेव्हनला जो वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती दहशतवादी हल्ला झाला ते, कोणी म्हणे की इकडे उरीवरती दहशतवादी हल्ला झाला तो. या सगळ्या मुख्याध्यापकांनी मला दहशतवादी हल्ल्याचीच उदाहरणं दिली. मी म्हटलं अहो मागच्या पंचवीस वर्षामध्ये ग्रॅव्हिटेशनल वेव्हचा शोध लागला, हिग्स बोसॉनचा शोध लागला, आर्टिफिशियल जीन निर्माण करण्यात आले आणि या शिक्षकांना काय माहितीच नव्हतं. तर शिक्षकांचं जी विजन आणि सायन्सचं भवितव्य काय, केवळ सायन्सचा उपयोग नाही तर सायन्सचं भवितव्य काय, ए आयचा केवळ उपयोग नाही तर ए आयचं भवितव्य काय, ह्याबद्दल त्यांना विचार करण्यासाठी निरनिराळ्या मार्गांचा विचार केला पाहिजे. त्या हा एक वेगळा विषय आहे. तर मला जास्त बोलायचं नाही आहे, संध्याकाळ झालेली आहे, आपल्याकडे मान्यवर आहेत. तर पुन्हा एकदा मला ही संधी दिलीत म्हणून सचिन तुझे आभार मानतो आणि मी आठ वर्षांनी का होईना पण नाशिकला नाशिकला मी दुसऱ्यांदा आलो तर मला खूप त्याचा आनंद आहे. फक्त मी एक सांगतो, मला प्राजक्तांनी मागच्या वेळेला प्रॉमिस केलं होतं की सर तुम्ही जगभर फिरत असता तर तुम्ही कायम ते परदेशी जेवण खात असता, तुम्ही नाशिकला तुम्हाला मी महाराष्ट्रीयन जेवण देईन. तर मला प्राजक्ताला खाणं आहे की आज रात्री मी इथे मुक्कामाला आहे तर मला नक्की महाराष्ट्रीयन जेवण दे बस. तर thank you, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा भारत माता की.
ए I learning tools मी घेऊन जे वीक स्टुडंट्स आहेत, पाचवी सहावीचे विद्यार्थी, पण त्यांना वाचता येत नाही आहे, त्यांना गणित जमत नाही आहे, मग त्यांना हे टूल्स दिले, ते ते वापरा त्यांना शिकवले आणि सेल्फ लर्निंगच्या माध्यमातून मुलांमध्ये ड्रास्टिक चेंजेस झाला. अ, मुलांना शिकवू शकते. मी इलॉन मस्क यांना सातत्याने अ, ट्विट करणं, मेल करणं चालू होतं. या सगळ्याच्यामध्ये नऊ आजपासून आठ ते नऊ महिन्यानंतरची डेट त्यांच्या पी एने सांगितलं की मी ऑनलाईन त्या मुलांना सांगणार आहे. सो this is the म्हणजे या बसचं हे वैशिष्ट्य आहे की तळागाळामध्ये हे मुलं मुलांना ही बस जाणार आहे.
One bus. Dreams with digital hands.
Sachin म्हणजे क्रिएटिव्हिटी, सचिन म्हणजे व्हिजन. पण आता सचिन महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे.
आणि महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये आठवी, नववी, दहावीच्या वर्गांमध्ये सुरुवातीला ए आय मधलं रिसर्च ओरिएंटेशन देण्यासाठी सचिननी एक अभ्यासगट स्थापन करावा आणि त्याला महाराष्ट्र शासनाने मान्यता द्यावी आणि त्याला जो काही गरज लागेल, जो काही पाठिंबा आहे तो द्यावा. प्रत्येक जिल्ह्यातून लोकांनी पुढे येऊन अशा बसेस निर्माण केल्या तर त्यातून भविष्य बनेल, भवितव्य बनेल की अशा महाराष्ट्रावर आपल्याला अनेक बसेस पाहिजे आहेत आणि आपल्याला अनेक शेकडो मुलांचं भवितव्य घडवायचं आहे.
भारतातली पहिली ए आय बस आहे. त्या ए आय बस मधला पहिला सेल्फी ठरल आपला. म्हणजे नाशिक मधनं जर अशी वेगवेगळी माणसं असतील तर ही माणसं पद्मश्रीला गेली पाहिजे. मी एक एकांकिका लिहिली जिला.
प्रयोग मी नक्कीच दिल्लीच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सांगून नाशिकमध्ये ही भारतातली पहिली ए I learning बस बनवली आहे की जी तळागाळातील मुलांच्या शिक्षण सोपं करतं.
हे सर्व नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातील, विशेषतः दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे.